हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वांना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना शुभ सकाळ. आज ना एक खूप भारी काहीतरी घडलं आहे, तुम्हाला सांगते मी. बघण्यासाठी माझा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. आणि यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. आणि तुम्हाला सांगते मी काय घडले आज. तुम्ही हसताना खूप बघून. बाय. काय झालं हो आज? कोण तोंड बारीक करून बसलात? काय झाले सांगा की, कमून तोंड बारीक करून बसला?
तुला काय करायचं? बसलो ना माझं निवांत.
काय झालं माहिती आहे का तुम्हाला? मी खरं सांगते, मला माहिती आहे काय झालं ते, पण मला सांगायला तयार नाहीत, कारण का मी त्यांची हिस्ट्री चेक केली. रात्री त्यांना कोणतरी अननोन नंबरवरून मॅसेज येत होते, लेडीजची ID होती. <laughs> मला हसायला यायला लागलं. लेडीजची ID होती. मला सांगते कुणी उल्लू बनवून असं होईन तसं होईन. स्वतःचं हे केले, लेडीजची ID होती. त्यांना रात्रीपासून म्हणजे 2-3 दिवसापासून मेसेज येत होते ना?
हो.
3 दिवसापासून मेसेज यायचे. मग ह्यांनी व्हॉट्सअपचा नंबर दिला. एकदा फसल्याशिवाय बी अक्कल येत नाही माणसाला. एकदा व्हॉट्सअपचा नंबर दिला, मी लेडीज आहे असं तसं म्हणून तिने चॅटिंग केली. मी आळंदीतच राहते, मी तुम्हाला भेटायला येते असं तसं. ह्यांना खरंच वाटलं, खरं वाटलं ना. ते म्हणतात ना, घरी आयफोन असला तरी बी बाहेर सॅमसंगचं वाट बघतं म्हणा, तसं काम झालं आहे लोखंडे साहेबाचं. मी येतो तुम्हाला भेटायला असं तसं, मी आळंदीतच राहते, मी जॉब करते असं तसं. ह्यांना लई चॅटिंग करीत होती. आणि ह्यांना रात्री झोपताना चॅटिंग डिलीट करायचं लक्षात नाही. चॅटिंग बघितली मी व्हॉट्सअपची, मला हसू आला रात्री. कधी न फसणारा माणूस जाळ्यात फसला. आणि आज सकाळी त्यांना मेसेज आला, माझं बॅलन्स संपले, मला रिचार्ज करा म्हणून. <laughs> आणि त्यांनी 300, 350चं रिचार्ज केलं ना?
हम्म.
कितीचं केलं?
349.
ए, पाणी पिऊन ये आणि चल हे कर चप्पल. 349चं रिचार्ज केलं त्यांनी. आणि रिचार्ज केलं, ह्यांनी मेसेज केले, समोरून यांना ब्लॉकच करून टाकलं. <laughs> आहे ना? होय.
तू दे पैसे आता माझे.
मी म्हणलं होतं का तुम्हाला चॅटिंग करा आणि बोला म्हणून? विनाकारण चॅटिंग केली आणि व्हॉट्सअपचा नंबर दिला तिला बी. कोण होतं, लेडीज होती का जेंट्स होती माहीत नाही. व्हॉट्सअपचा नंबर दिला. आज एका गावचा पत्ता सांगत होती, उद्या एका गावचा पत्ता सांगत होती. 3 दिवस झाला तीन गावाचे पत्ता सांगितला. तुम्ही मला सांगा, चॅटिंग करताना एका गावचा पत्ता जर माणसाने बदलला तर माणूस विश्वास ठेवन का? विश्वास ठेवला या माणसाने, तिला चॅटिंग केली ना. आज सकाळी तर 6लाच मेसेज आला आहे ना?
लागला घोडा मला 350 आणि काय सांगायचीस?
6लाच मेसेज आला की हे करा म्हणून, मला माझं बॅलन्स संपले, मी काय वायफाय काय म्हणले ते कनेक्ट केले आहे ना?
Hotspot connect.
Hotspot connect केले म्हणले मी घरच्यांचं, माझ्या मिस्टरांचं, आणि तुम्हाला मेसेज केला आहे म्हणली. मला काय नको, फक्त मला रिचार्ज करा म्हणली, मी तुम्हाला 5-10 मिनिटांनी रिटर्न करते. का गं? 5-10 मिनिटांनी मी तुम्हाला रिटर्न करते म्हणली, मला मेसेज करा. ए, काय लावायलीस तू?
पप्पाला लाव. 5-10 मिनिटांनी मी रिटर्न करते म्हटली, मॅसेज करा मला, बॅलन्स करा. त्यांनी रिचार्ज केला, नंतर मॅसेज टाकला, डायरेक्ट ब्लॉकच करून टाकलं त्यांना. फक्त मी ह्याच्यासाठी सांगायला तुम्हाला, दुसरं काय कारण नाही आहे माझं. ह्यासाठी सांगणे की जसं आज लोखंडे साहेब फसले तसं कोणी फसू नका आणि कुणालाच आपलं समजून मेसेज करू नका आणि फेक आयडी मेसेज आले तर कुणाला बोला पण रिचार्ज करू नका लोखंडे साहेबासारखं. आणि मी आज सकाळी 100 रुपये मागितले तर मला म्हणले पैसे नाहीत माझ्या अकाउंटला, आणि तिला लगेच 350 रिचार्ज केलं आणि आता बाहेर येऊन बसले तर हसायला लागलीत. हां.
कधी नाही ते फसलो भाऊ मी आज, कधी इथून पुढं कधीच नाही फसणार. लय गोड गोड बोलत होती.
मला हसायलाच येते.
तुला हसू येते ना?
मला खरंच हसायला येते. घडीला कनेक्ट काय? आता दुसऱ्या वेळेस कोणी मेसेज केला का, एखादी घडी नाही तर एखादा ड्रेस नाही तर एखादी साडी गिफ्ट करा. हं?
हो, नाही, गाडीच नाव करतो तिच्या.
गाडीच नाव करा. चला मग जावा उठून, उशीर झालाय.
नाही, तुला लय हसू यायला लागले ना.
अहो पण अनोळखी माणसाला कोणी रिचार्ज करताय का?